रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आमचे मित्र प्रभाकर साळेगावकर यांच्याशी संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण केला. एक मालिका सुरू केली आणि त्या मालिकेच्या समारोपाकडे आपण वळतो आहोत. साळेगावकर सर, पुस्तक दिनाच्या औचित्याने आपण ही मालिका सुरू केली होती.
हं. हो हो.
आजचा हा आपला समारोपाचा भाग आहे.
हं, हं.
मग जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं, औचित्यानं नवनवीन वाचक आहेत, जुने वाचक आहेत, लेखक आहेत किंवा जे लेखनापासून लेखनाच्या रसापासून लांब आहेत, मग अशा सर्व व्यक्तींना, मान्यवरांना तुमच्या आजपर्यंतच्या अनुभवातून तुम्ही काय सल्ला द्याल?
हं, हं. हं. जमेल तैसे नाचूया रे, खूप सारे वाचूया रे, भवसागर हा पार करण्या मिळो गतीच्या नावा.
वाचूया रे.
भवसागरातून पार होऊन जाण्यासाठीचे पुस्तक ही फार मोठी नाव आहे आणि ती नाव आपल्या हा जवळ ज्या नावेत आपण बसलोय ती नक्कीच आपल्याला पैल तीरावर नेणार आहे.
हं. हं, हं, हं.
शेवटी काय, वाचन हा आत्मिक संवाद आहे,
हं, हं, हं.
म्हणजे एकाने एकाशी साधलेला तो संवाद आहे आणि तो संवाद साधण्यासाठी आपण अनेक शक्यता जेवढ्या आहेत त्या सगळ्या पडताळून बघितल्या पाहिजेत.
हं, हं, हं.
किंवा रवी सोनार आहेत, रवी सोनारांची सखी काय आहे एवढं सगळं, मी एका तुमच्या पुस्तकाचा एक ब्लर दिलेला आहे तुम्हाला, दिला.
हं, हं. हं, हं. हो, तुम्ही ते
मग हे सगळे जे आहे ना की ही निर्मिती प्रक्रिया ना, ही निर्मिती प्रक्रियेतून उत्सुकता वाढविणे ही लेखकांची, कवींची जबाबदारी आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि म्हणून आग्रह केला पाहिजे की बा पुस्तक भेट द्या, पुस्तक वाचा. मी वाच आणि काय होतं की वाचलं की स्वतःपुरतं ठेवू नका.
त्यातलं जे बलस्थान आहे, जे चांगलं आहे ते लोकांना सांगितलं पाहिजे.
हां हां लोकांना सांगितलं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, अवघे शहाणे करून सोडावे सकल जना.
हां, ते त्यांनी सांगा. हां हां, सांगा.
म्हणजे हे सगळं जे आहे ना हे आपण केलं पाहिजे. आता आमच्याकडे माजी आमदार आहेत मोहनराव सोळंके,
हं, हं.
खूप वाचनाचा छंद आहे त्यांना.
हं, हं, हं.
नुसतं नाही तर ते दरवर्षी एखाद्या गावात कुठेतरी शंभर दोनशे पुस्तकं भेट देणार.
वाह, क्या बात है.
किंवा मा मी ज्या संस्थेत काम केलं त्या संस्थेचे आदरणीय डी के देशमुख सर, ते वयाच्या ब्याऐंशी वर्षी साधनातलं काय लेख आला ते सांगतात.
हं, हं.
आम्ही कधी एखाद्या वेळेस कमी पडू त्यांच्यासमोर, पण ते साधनामध्ये नवं काय लिहिलं चाललंय, कोण काय लिहितंय, पर्यावरणावर कोण काय लिहितंय, ह्या सगळ्या विषयावर ते आजही तेच लिहितात.
अगदी बरोबर. हं, हं, हं.
मग ही माणसं आमच्यासाठी आदर्श आहेत समोर, आपण ते बघितलं पाहिजे, कोण काय वाचतं याच्याकडे बघितलं. आणि विषयाचं बंधन नसलंच पाहिजे.
हं, हं, नक्कीच. हां.
पर्यावरण आहे ते पर्यावरण है ना. आपल्याला वाटतं पर्यावरण वाचावं, पर्यावरण वाचावं, निसर्ग कविता वाचावं, प्रेम कविता वाचाव्या, नादो महानोरांच्या कविता वाचाव्या, प्रबोधनात्मक कविता, जे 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 आपल्या हाती पडेल ते सगळं वाचावं आणि नुसतं वाचवणं ते काळजात कोरून ठेवावं.
निसर्ग कविता, प्रेम कविता, प्रबोधनात्मक वाचा, ऐतिहासिक वाचा. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. आणि त्याचं अनुकरण जेवढं करता येईल तेवढं.
अनुकरण दुसऱ्या आणि सांगत नाही आपण, काय ते सांगितलं पुन्हा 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 सांगितलं ना की मग त्या पुस्तकाची इकिगाई कशामुळे लोकांना माहीत झालं.
हं, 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 हं.
इकिगाई हा जे पुस्तक आहे एवढ्या त्याचा खप वाढला.
हं, हं.
जा जापानमधल्या एका बेटावरची ती सगळे मग शंभरी ओलांडलेल्या माणसांची आनंदगाथा आहे सगळी ती, काय आहे त्याचं कसं, तर हे मौखिक प्रचार आहे त्याचा.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आम्ही त्या पुस्तकाचा मौखिक प्रचार करू शकतो, मग आम्ही ययातीचा मौखिक प्रचार तेवढाच केला पाहिजे, आम्ही आत्ता आलेल्या पुस्तकांचा केला पाहिजे नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, आपल्या आपल्या परिसरामध्ये लेखक आहेत.
परिसर लेखक आहेत, कवी आहेत, हो, प्रचार केलाच पाहिजे.
जे पुस्तक आपल्याला भावलं त्याचा आपण प्रचार आणि प्रसार केलाच पाहिजे. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट मुळात काय अजून एक सांगूया की शाळा आणि महाविद्यालय ही वाचनाकडे नेण्यासाठीचं खूप मोठी केंद्र आहेत.
हं, हं, हं.
पण अलीकडे काय झालं की त्या केंद्रांमध्येच बाकीचेच कामं खूप वाढली आहेत, है ना.
हं, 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 हं.
आणि म्हणून ती ती जी वाचन लेखनाकडे नेण्याची कार्यशाळा आहे तिथली, ती थोडीशी आत्ता शिथिल झालेली आहे.
हं, हं, हं.
तर ती प्रबळ होण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे.
हं, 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 हं.
ती प्रबळ झाले होण्यासाठी प्रयत्न करायचे म्हणजे काय करायचे, किंवा ताराबाई भवाळकर आत्ता अध्यक्ष झाल्या तर मग त्यांची कोणती पुस्तकं आहेत ही शाळांनी त्यांना समजून सांगितले पाहिजे.
हं.
आता परवा मी यूट्यूबवर पाहिलं, त्या कारंजा लाडचे कंकुबाई कन्या शाळा आहे, तिथल्या शिक्षकांनी सगळ्या ताराबाई भवाळकर आठ मार्चला समजून सांगितल्या मुलां मुलींना.
हं, हं. वाह!
हां, परवा परवा गीत रामायण सगळं त्यांनी अभिनयात आणलं, ते सगळं मी यूट्यूबला पाहिलं.
चांगली गोष्ट आहे. हं, हं. हं, हं.
कशा काय हे ही ही वाचन मूल्य रुजवण्याची एक प्रक्रिया आहे.
हं, हं, हं.
मग माझ्यासारख्याचा एखादा वाचन मोठा असेल, कोणाचा वाचन कट्टा असेल, कोणाचा अजून काही असेल, पण ही वाचन वाचनाकडं लोक घेऊन जाणे
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ही लेखक कवींची सुद्धा जबाबदारी. नुसतं लिहून नाही चालणार,
हं, हं, हं.
नाही मी नुसतं लिहून नाही चालणार की आता मी माझा प्रयत्न आहे आता की माजलगावमध्ये वा पंचवीस लोक लिहितात, तर एकदा सार्वजनिक त्या लोकांना एकत्र बसून लोकांना सांगणे किंवा हा या कसा लिहितोय, किंवा या काय लिहितात, यांचं काय जीवन आहे, यांचं काय, तर हे सगळं आपलं काम आहे.
हं, हं. हं. नाही, तो प्रयोग आम्ही केला सर पंढरपूरला.
हां हां, वा, कवितेची भीसी, छान छान, हां हां,
आम्ही कवितेची भिशी सुरू केली पंढरपूरला. हां हां, कवितेची भिशी सुरू केली. त्या माध्यमातून प्रत्येक कवीला संधी मिळते.
हो हो, हं, हो,
प्रत्येक कवी अध्यक्ष होणार, प्रत्येक कवी प्रमुख पाहुणा होणार, प्रत्येकाला प्रत्येक जबाबदारी मिळणार.
हं, हं,
म्हणजे खुर्ची उचलण्यापासून ते खुर्चीवर बसण्यापर्यंत सगळ्या संधी त्याला मिळणार.
हो, हं.
कंटिन्यू करा.
आम्ही भाषा भाषा काय, भाषा टिकतेच कुठून? नुसतं बोलण्याने भाषा टिकणार नाही, नुसतं लिहिण्याने भाषा टिकणार नाही.
हं, हं.
भाषा जर टिकवायची असेल तर त्या भाषेचं लेखन, वाचन, मनन, चिंतन, बोलणे, ऐकणे हे सगळं झालं पाहिजे.
सगळ्यात प्रक्रिया त्यामध्ये आल्या पाहिजेत. हं.
सगळ्या प्रक्रिया जर आल्या तर ती भाषा समृद्ध होईल.
हं, हं.
पण होतं काय नेमकं की आपल्याला नीट बोलता येत नाही. हिंदीत बोलायचं म्हणत लवकर बोलता येत नाही.
हं, हं, हं.
मराठीतले चांगले शब्द आव्हान आणि आवाहन फरकच कळत नाही, खूप लोकांना, चांगल्या लोकांना कळत नाही.
हं. फरक कळत नाही. खूप लोकांना कळत नाही फरक. हं, हं.
मग हे काय होतंय तर हे फक्त न वाच.
हं, हं.
म्हणून मी आता मध्ये वाचन संस्कृती बोलताना युवकांसमोर सांगितलं होतं की अरे वा, तुम्हाला फेसबुकवर लिहायचे त्याच्यासाठी तरी चांगलं वाचा.
हं. हां, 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 हां.
की एखादा फोटो तुम्ही अपलोड केला आहे तर त्याला कॅप्शन तुम्हाला लिहिता येत नाही.
हं. लिहिता येत नाही.
का लिहिता येत नाही? शब्दसंग्रहच नाही, वाचलंच नाही.
आणि जरी लिहिले तर चुकी लिहिलेले असतात.
हां, चुकीचं लिहिलेलं असतं. मग त्याच्यासाठी तरी वाचा.
व्याकरणीय चुका त्याच्यामध्ये खूप असतात त्याच्यामध्ये.
खूप असतात. म्हणून वा वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी कोण्या एका शासनाची जबाबदारी नाही आहे, ती ती आपली प्रत्येकाची जबाबदारी.
ही सगळ्यांची जबाबदारी आहे. विशेषतः आपण साहित्यिक आहेत त्यांची तर खूप मोठी जबाबदारी आहे.
साहित्यिकाची तर आहेच, घरात आईवडिलांच्या पासून ते थेट सगळ्यांची. प्रत्येकाने हे समजून घेतलं पाहिजे का पुस्तकाकडं आपण कसे नेऊ, पुस्तक कसे.
हं, हं, हं.
ठीक आहे, आता काय आपल्याकडे एक उगेच असं ट्रेड पडलेलं आहे का, आता काय रिटायर झाले का मग आता वाचा संत साहित्य, असं नाही.
हं.
आता तुम्ही प्रेमकविताही वाचू शकता, प्रेमकविताही लिहू शकता, असं काय.
हो. हं.
किंवा लहान मुलं आहेत ना, मग त्या लहान मुलांच्या हातामध्ये कोणती पुस्तकं आली पाहिजेत त्याचा अभ्यास झाला.
हं, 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 हं.
विजया वाड यांनी जो मध्ये प्रकल्प केला की सोळा पानाचं पुस्तक, त्यांचं असं म्हणणं होतं की मोठी पुस्तकं मुलांना दिले तर ते वाचणार नाहीत.
हं.
सोळा पानाचं पुस्तक शंभर, तसे शंभर पुस्तक काढायचे आणि शंभरचे गट्टे शाळेंना पोहोचवायचे.
अगदी बरोबर आहे. हां, हां. बरं, बरं, बरं.
हां, त्याच्यामध्ये माझं एक पुस्तक ते म्हणाले आंबोलीचे झाड, बालकथा आहेत, कथा संग्रह असून सोळा पानाचा आहे, चारच कथा आहेत,
हां. बरं. हां, हां. बरं. बरं, बरं, बरं. हां. बालकथा.
बालकथा, तर त्या बालकथा वाचायला सोपं जातं, छोटी गोष्ट आहे म्हणून ते कळायला वाचायला.
हां, हां. त्यांनाही वाचायला सोपं जातं. हां, त्यांच्या त्यांच्या कुवतीच्या मानाने त्यांना ते त्याचं ओझं वाटत नाही किंवा काय नाही.
हो, म्हणून मी नवीन लेखकांना असं सांगेल की आपण आपले प्रयोगशीलता कायम ठेवा, उद्यमशीलता कायम ठेवावी आणि आपण कुणीतरी सेलिब्रिटी हो व्हावेत म्हणून लिहायचं असेल तर ती गोष्ट अशक्य आहे. तुम्ही लिहिल्यानंतर सेलिब्रिटी व्हाल.
हां. सेलिब्रिटी लिहायचं ते हं.
सेलिब्रिटी सम हां सेलिब्रिटी स्वतःला समजून लिखाण नाही करायचं, हा ना, लोक स्वीकारायला लागतील.
नाही करायचं.
आणि मी सगळ्या दर्शकांना, सगळ्या वाचक मित्रांना, सगळ्यांना सांगेल किंवा आपल्या घरामध्ये एक पुस्तकाचं कपाट असलं पाहिजे आणि ती पुस्तकाचं कपाट हे आपण सतत उघडं ठेवलं पाहिजे, हलतं ठेवलं पाहिजे.
वाह! हं. हं. हं, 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 हं.
नुसतं कपाट बंद ठेवूनही काही उपयोग नाही, त्याच्यातलं पुस्तकं काढता आली पाहिजे, ठेवता आली पाहिजे.
उपयोग नाही.
आता ते कुठल्या आपल्या पुस्तकवाले हॉटेलवाले बाई आहेत ना, त्यांना आत्ता मिळालेलं, त्यांच्या हॉटेलमध्ये पुस्तकच असतात सगळे, है ना.
हं, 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 हं. हं, हं, हं.
किंवा भिलारचं तर काय, तो शासनाचा प्रोजेक्ट खूपच चांगला आहे.
भिलारला पण खूप छान अशा पद्धत आहे. हं, हं. हं. आता काश्मीरला करण्याचा पण प्रयत्न चालू आहे वाटतं.
म्हणून पुस्तकांच्या जवळ जाणे आणि त्यांच्याशी जमवून घेणे हेच आजच्या यशस्वी जीवनाचं सूत्र आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या म्हणजे किंवा स्त्रीच्या मागे पुस्तक हे आहेच आहेच.
पुस्तकाचाच पुस्तक आहे, पुस्तकच पाहिजे, पुस्तकाशिवाय नाही काहीच.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ती पुस्तकं मग आपल्या हातात येणारी प्रत्येक पुस्तकं म्हणजे त्याच्यात सगळ्या प्रकारची पुस्तकं आली, सगळ्या भाषेंची पुस्तकं आली, अनुवादासहित सगळी आली.
हं, हं. हं, हं.
चांगल्या पुस्तकांच्या अनुवादात एकीगाईसारखं पुस्तक अनुवादानेच आले ना, कुठून आले आपल्या हातात?
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. ते मूळ जपानी पुस्तक आहे.
किंवा ते आपले जे हायकू जे आले ते हायकू कसे जापनीजमधून आपल्याकडे आले, आपले अभंग तिकडे गेले.
हां, जप जपानचे आहे तो. हां, जपानचे. शिरीष शिरीष तापे यांनी तो हायकू मराठीमध्ये आणला.
हो हो, म्हणजे हे सगळं आपण नुसतं जागतिकीकरण जागतिकीकरण दुनिया मेरी मुठ्ठी में असं नाही म्हणता येत आपल्याला.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आतून प्रगल्भ व्हावं लागेल आणि हे आतून प्रगल्भ द्यावं लागेल.
हं, हं. हं, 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 हं. आणि लोकांना द्यावं पण लागेल. हं.
आणि शेवटी काय, प्रगल्भ झाल्याशिवाय देता येत नाही.
देता येणार नाही तुम्हाला ते पण.
कोण तुम्ही तुम्ही जर आत्मकेंद्री राहिलात आणि तुम्ही संकुचित राहिलात तर तुम्ही काहीच देऊ शकत नाही, तुमची मूठच उघडू शकत नाही.
हां. हं. देऊ शकणार नाही ते. हं.
मूठ उघडली पाहिजे.
हं, हं, हं.
मूठ उघडण्याचा अर्थ काय, देण्यासाठी हे आहे आणि घेण्यासाठी पण आहे.
हं. हं. हं, हं, हं. आणि ज्ञान हे दिल्यामुळे कमी नक्कीच होत नाही, वाढतंच.
वाढतं वाढतंच ते. म्हणून पुस्तकांशी मैत्री करून घेणे, पुस्तकांना आपलं मित्र समजणं आणि पुस्तकांच्या निर्मिती प्रक्रियेत आणि वाचन प्रसारामध्ये ग्रंथालयांची संख्या वाढली, वाचकांची संख्या वाढावी.
हं, हं, हं. वाढ.
ग्रंथालये ही आपल्या मंदिरात इतकीच आपण जपली पाहिजेत. आपण मंदिरांना जेवढं जपतो ना तेवढं गावकऱ्या गावातल्या लोकांनी त्या वाचनालयाला ग्रंथालयाला जपलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
पण चित्र नेमकं उलटं होतं, ग्रंथालयच माहीत नसतं कुठे ते.
हं, हं. हं, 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 हं.
हां, तुम्ही आत्ता मंदिर कोणालाही विचारा सांगतील, धार्मिक स्थळ कोणतंही विचारा सांगतील, म्हणजे कोण्याही धर्माचं असो ते सांगावं, माझं त्यालाही विरोध नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण एखादं वाचनालय कुठे पंढरपूरमधलं तर ते लवकर पटकन सांगता आलं पाहिजे.
हं, हं, हं.
माजलगावामध्ये आहे तर किती ग्रंथालय चांगली आहेत, आदर्श वाचनालय आहे तर मग ते कुठं आहे, कोण्या संस्थेचं आहे, हे सगळ्या लोकांना ज्ञात व्हावं आणि लोकं तिकडे जावीत, है ना, आपली पावलं त्या ग्रंथालयाकडे यावीत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणून वाचून मोठं व्हावं.
हं, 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 हं.
नाही तर जर तुम्ही वाचलं नाही तर तुमच्यात येणारं साचलेपण जे आहे ना ते साचलेपण खूप घातक आहे.
हं. हां, हां, हां.
तुम्हाला प्रवाही राहायचं असेल तर वाचलं पाहिजे.
वाचलं पाहिजे. अगदी बरोबर.
हाच माझा संदेश आहे.
हं, हं, हं.
प्रवाही राहा, वाचते व्हा, लिहिते व्हा, एवढंच.
हं, हं. हं, हं. आणि मोकळे होऊन लोकांना पण सांगा. हं. म्हणजे केवळ कवी, लेखक, साहित्यिक यांच्यासाठीच नाही, तर प्रत्येक शब्दवेड्या व्यक्तीसाठी, प्रत्येक नागरिकासाठी अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा सल्ला पुस्तक दिनाच्या निमित्तानं आमचे सन्मित्र माननीय ज्येष्ठ कवी प्रभाकर साळेगावकर सर यांनी दिला. त्यांना खूप खूप धन्यवाद देऊयात आणि थांबूयात. धन्यवाद सर.
आणि मला शेवट कर करता आलं पाहिजे याच्यातला की तुम्ही हे जे तुमच्या माध्यमातून जे प्रयत्न करतायत हा सुद्धा एक वेगळा प्रयोग आहे ना.
नाही केलं पाहिजे सर आपण.
हां, की आता नव्या पिढीला काय पाहिजे ते डिजिटलवर पाहिजे.
हं, हं, हं.
आता बघा हा प्रवास कसा झाला आहे, डिजिटलकडून पुस्तकाकडे, पुस्तकाकडून डिजिटलकडे, म्हणजे हे सगळं मूर्त अमूर्त एक आहे आणि हा शृंखलाच आहे आणि त्याच्यासाठी रवी सोनार काम करतोय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि मला बोलावल्याबद्दल आभार.
हां, डिजिटल पुस्तकाकडे पुस्तक डिजिटलकडे. हं. हं, हं. शृंखलाच एक प्रकारची. हां. धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद.